गणित दिलेलं बघा, साखरेच्या किमतीत 20%ची कपात केल्याने खरेदीदारास ₹160 किमतीमध्ये 2.5 किलो साखर जास्त मिळू शकते, तर प्रति किलोग्रॅम असलेली मूळ किंमत शोधा. बघा, आता भरपूर शॉर्ट ट्रिकने पहिले समजून सांगतो आणि त्यानंतर शॉर्ट ट्रिकचा मी कन्सेप्ट एक्सप्लेन करतो आणि कन्सेप्ट तुम्ही नक्की बघा, कारण की तुम्हाला लॉंग लास्ट अशा प्रकारचे गणित कधीच आयुष्यात त्रास देणार नाही. काय होतं बघूया आपण पहिले शॉर्ट ट्रिक काय आहे. तर 20%ची कपात केली कशामध्ये, दरमध्ये. मग 20%ची कपात केली, 20% म्हणजे 1/5 असतं. मग 5चा जो रेट आहे, दर आहे, तो 5 रुपये असताना 1 रुपया कमी केला म्हणजे 4 रुपये झाला. मग क्वांटिटी किंवा ज्याला आपण नग म्हणतो ते हे रेट आणि नग हे नेहमी व्यस्त प्रमाणात असतात. मग 4 इकडे लिहायचा, 5 इकडे लिहायचा. मग क्वांटिटी पहिले 4 किलो घेऊ शकत होता, आता 5 किलो घेऊ शकतो, असा एक अंदाज बांधूया. म्हणजे आता पूर्वीपेक्षा 1 किलो जास्त घेऊ शकतो किंवा 1 एकक जास्त घेऊ शकता. पण गणितात काय दिलं की 1 किलो नसून ही क्वांटिटी आहे तुमची 2.5 किलो. मग 1 एकक बरोबर 2.5 किलो, तर तुम्ही पूर्वी किती क्वांटिटी घेऊ शकत होता, तर ह्याला 2.5ने गुणा म्हणजे 10 किलो साखर घेऊ शकत होता. आणि आता जर जर विचारलं असतं तर ह्याला 2.5ने गुणा म्हणजे 12.5 किलो असं घेऊ शकता. मग आता काय म्हटलं की कधी ही 10 किलो साखर कधी येऊ शकते, ज्यावेळेस तुम्ही ₹160 किमतीमध्ये घेत असाल 2.5 किलो जास्त, म्हणजे पहिले 10 किलो आता 12.5 किलो. आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे, पूर्वीचा रेट. मग ह्या 10ने पूर्वीच्या किती क्वांटिटी येत होती त्याने जर तुम्ही भाग दिला तर हा येतो ₹16. ठीक आहे, हा झाला शॉर्ट ट्रिक, ही शॉर्ट ट्रिक आहे. आणि आता ह्याला कन्सेप्च्युअली आपण एक्सप्लेन करणार आहोत एकूण एक गोष्ट. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला आयुष्यात परत अशा प्रकारचे गणित मोस्टली त्रास देणार नाही. ठीक आहे, एकही कन्सेप्ट मी ते सोडणार नाही. काय बघा, 20%ची कपात, 20% कपात. आता ह्या टक्केवारी चिन्ह याचा अर्थ असतो परसेंट, इंग्लिशमध्ये ह्याला पर्सेंट म्हणतात, मराठीत ह्याला शेकडा किंवा टक्केवारी म्हणतात. तर शेकडाचा अर्थ होतो 100, इंग्लिशमध्ये पर म्हणजे प्रति आणि 100 म्हणजे सेंट म्हणजे शंभरी. ठीक आहे, प्रत्येक शंभराला याचा अर्थ होतो आणि शेकडाचा पण अर्थ सेमच होतो. मग हे चिन्ह तुम्हाला जिथं दिसेल तिथे काय करायचं आहे, भागीला 100 करायचं आहे. मग याला भागीला 100 केलं तर 1/5 होतं. ठीक आहे, मग याचा अर्थ काय, 20%चा अर्थ आपण जो काढलेला आहे 1/5, याचा अर्थ काय, जर तुमचं एकक टोटल जर एकक 5 असतील तर त्याचा एक भाग हा त्याचा 20% असणार आहे. 5चा म्हणजे आता तुम्ही जर एखादी गोष्ट घेतली आणि त्याला बरोबर 5 तुकडे केले, तुम्ही समजा 5 तुकडे बरोबर केले तर त्याचा कुठलाही एक भाग घ्याल तो त्याचा 20% असणार आहे. हे एवढंच त्या गणिताने समजून सांगितलं आहे. 20%चा अर्थ तेवढाच आहे की 5चा एक भाग, अंश काय आहे त्याचा टक्केवारी आहे. मग यांनी काय दिलं की दर जो आहे म्हणजे रेट जो आहे तो काय केलेला आहे त्यांनी, मूळ दर आणि नवीन दर असं लिहूया. ठीक आहे. मूळ दर काय होता त्याचा? 5 होता आणि तो काय झालेला आहे? कपात केली आहे, म्हणजे अंशाची 20% कपात केली, म्हणजे 1 रुपयाने तो कमी केलेला आहे. आता नवीन दर जो आहे तो 4 आहे आणि क्वांटिटी म्हणजे नग हे काय दरच्या व्यस्त प्रमाणात असतात. आता व्यस्त प्रमाणात कशा असतात ते मी इथं एक्सप्लेन करून सांगतो. आता भरपूर विद्यार्थ्यांना डाऊट येऊ शकतो की व्यस्त प्रमाण काय भानगड आहे. समजा मी 4 रुपयाच्या 12 वस्तू 4 रुपयाची प्रत्येक वस्तू आहे. ठीक आहे, 4 रुपयाची प्रत्येक वस्तू आहे. एक अंदाजे घेत आहे मी, कुठलं एक उदाहरण घेऊ शकता. 4 रुपयाची प्रत्येक गोष्ट आहे आणि मला माझ्याकडे टोटल रुपये आहेत 36 रुपये. ठीक आहे, 36 रुपये. मग ह्या 4 रुपयामध्ये, सॉरी, ह्या 36 रुपयामध्ये मी 4 रुपयाच्या किती वस्तू घेऊ शकतो? तर तुम्ही काय म्हणाल की मी 9 वस्तू घेऊ शकतो. ठीक आहे. दुसरी वस्तू आहे 9 रुपयाची. ठीक आहे. आता भाव वाढला किंवा कमी झाला किंवा दुसरी एखादी वस्तू घेतली मी, ती 9 रुपयाची. ती किती रुपयाची आहे? तर ती आहे 9 रुपयाची. मला रुपये तेवढेच खर्च करायचे, मला रुपये तेवढेच खर्च करायचे. तर मी किती वस्तू घेऊ शकतो? प्रत्येक वस्तूची किंमत जर सुरुवातीला माझ्याकडे 4 रुपये होती आणि माझ्याकडे 36 रुपये खर्च करायचे होते, तर मी 9 वस्तू घेऊ शकत होतो. आता भाव वाढून 9 झाला आहे आणि आता ही काय झाला, हा दर झाला, सॉरी, ही काय झाली क्वांटिटी, हा नग झाला की मी आधी 4 रुपयामध्ये प्रत्येक वस्तू 4 रुपयाची असताना 36 रुपयात 9 वस्तू घेऊ शकत होतो. आता प्रत्येक वस्तू 9 रुपयाची झाली आहे आणि 36 रुपयात आता मी 4 नग घेऊ शकतो. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की जे क्वांटिटी किंवा सॉरी जो दर आहे आणि क्वांटिटी आहे किंवा नग आहे यांचं गुणोत्तर हे नेहमी व्यस्त प्रमाणातच राहतं. व्यस्त प्रमाणात समजलं, थोडासा अंदाज आला असेल तर मी अजून एखादं उदाहरण सांगू शकतो की 3 आणि 4 समजा असं काही क्वांटिटी दिलेलं आहे तर त्याचा रेट हा नेहमी 4:3 येईल. ठीक आहे, हा 4 इकडे लिहायचा, 3 इकडे लिहायचा. दुसरं एखादं उदाहरण घ्यायचं, समजा 5:7 लिहिलं मी की क्वांटिटी घ्या किंवा रेट घ्या किंवा दर घ्या. दर घेतला तुम्ही तर नग काय होणार आहे त्याच्या व्यस्त प्रमाणात येणार आहे, म्हणजे 7:5 या प्रमाणात येणार आहे. ठीक आहे, तर हा झाला बेसिक कन्सेप्ट. आता तुम्हाला बेसिक कन्सेप्ट कळाला आहे. आता मी डायरेक्ट लिहू शकतो इथे काय की दर हा 5:4 आहे तर नग माझे 4:5 होणार आहे. हेच उदाहरण एक्सप्लेन करायचं झाली तर माझी जर प्रत्येक गोष्ट 5 रुपयाची आहे, प्रत्येक गोष्ट 5 रुपयाची आहे आणि माझ्याकडे 20 रुपये आहे, समजा मी 40 रुपये घेतो, चला म्हणजे तुमचा अजून व्यवस्थित क्लिअर होईल. 40 रुपये माझ्याकडे एकूण खर्चायला आहे, तर मी 5 रुपयाची प्रत्येक वस्तू असताना मी किती वस्तू खरेदी करू शकतो? तर 8 वस्तू खरेदी करू शकतो. हा झाला नग. ठीक आहे, 8 वस्तू खरेदी करू शकतो. आता माझ्याकडे 4 रुपयाची प्रत्येक वस्तू आहे, रेट कमी केला मी, आता मी किती वस्तू खरेदी करू शकतो? तर तुम्ही म्हणाल की 10 वस्तू किंवा 10 किलो खरेदी करू शकतो. पण यांचं आता तुम्ही बघाल की इथे 8 रुपये, इथे 10 रुपये, 10 नग घेऊ शकतो. कसं मॅनेज झालं हे बरोबर दिसत नाहीये मला. तर असं काही नाहीये, 8 10 याचाच अर्थ काय, याला 2ने भाग जातो आणि काय होतं, 4 5च उत्तर येतं. याला 4ने भाग, सॉरी, याला 2ने भाग दिला, 4 दुनी 8 आणि बेपंच 10. ठीक आहे, तर शेवटी गुणोत्तर हे नेहमी 4 5च येणार आहे. एवढं समजलं असेल तर आपण पुढे जाऊया. ठीक आहे, म्हणजे काय, तुमचा जो नग आहे तो 4 5 झालेला आहे. म्हणजे पूर्वी तुम्ही 4 एकक घेऊ शकत होता, आता 5 एकक घेऊ शकताय. पण त्याच्यामध्ये फरक कितीचा पडलाय, तर तुम्ही म्हणाल की 1 एककाचा. समजा जर मी ह्याला एककच्या ऐवजी किलो मानला किंवा नग मानला तर तो एकच येणार आहे. ठीक आहे, पण इथे काय दिलेलं आहे की 1 नसून 2.5 किलोचा फरक पडत आहे, 2.5 किलोचा फरक पडत आहे. मग 2.5 किलोचा फरक पडत आहे तर 1 एकक बरोबर 2.5, तर 4 एकक बरोबर किती, तर 4 गुणिला 2.5 म्हणजे 10 किलो. आणि जर म्हणजे मूळ भावामध्ये तुम्ही आता किती क्वांटिटी खरेदी करू शकता असं जर विचारलं तर ती 10 किलो असणार आहे. एवढं क्लिअर झालं असेल. ठीक आहे, ह्याच्यामधला फरक 1 नसून 2.5 किलो आहे. तर तुम्ही आता मूळ भावामध्ये 4 नसून 2.5 किलो खरेदी करू शकता. जर नवीन भाव जर तुम्ही काढला तर 2.5 ने इकडेही गुणा, कारण की 1 एकक बरोबर 2.5, 5 एकक बरोबर 2.5 गुणिला 5 म्हणजेच 12.5 किलो. मग आता तुम्ही काय म्हणू शकता की जो 160 रुपये तुम्ही खर्च केलेले आहेत, 160 रुपये जे तुम्ही खर्च केलेले आहेत तिकडे दाखवलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जो किलोचा फरक पाहिजे होते तो बरोबर 2.5 किलो आलेला आहे. मग तुम्ही एकूण किती रुपये खर्च केले तर 160 रुपये, त्याच्यामध्ये किती किलो साखर आणली, मूळ भाव विचारलेला आहे तुम्हाला. इथे बघा नीट वाचा, मूळ भाव विचारलेला आहे. तर तुम्ही काय करणार आहात, एकूण किती रुपये खर्च केले भागीला मूळ भाव. मूळ भाव जर काढला तर तो येतो 16 रुपये. जर तुम्हाला बदललेला भाव विचारलेला असता तर तुम्ही काय केलं असतं, 160 भागीला नवीन काय घेतलं असतं, नवीन क्वांटिटी, किती नग आला तुम्हाला, मग याला गुणा आणि काढा उत्तर, जे काय उत्तर असेल ते असेल. ठीक आहे, मी याच्यामध्ये जास्त लक्ष घालत नाही कारण की कन्सेप्ट सांगणं हा माझा काम आहे, कॅल्क्युलेशन हे तुमचा पार्ट आहे. ऑप्शन क्रमांक 4 याच्यामध्ये 16 हे उत्तर आलेलं आहे. तर ठीक आहे, जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली म्हणजे काय, प्रत्येक महिन्याला 59 रुपये आणि एकाच महिन्यात तुम्ही माझा पूर्ण कोर्स संपवू शकता. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.